ASHTI तालुक्यातील धानोरा गावचे सुपुत्र भगिरथ धारक यांची ASHTI तहसीलमध्ये नायब तहसीलदारपदी नियुक्ती झाल्याबद्दल धानोरा ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पंचायत समिती सदस्य परमेश्वर काका शेळके, सरपंच सुभाष शेळके, सदस्य राहुल शेळके, अशोक मस्के, अशोक होळकर पाटील, विठ्ठल गव्हाणे, संतोष थोरवे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मंडळ अधिकारी राठोड, तलाठी गोरे, गवळी तलाठी हेही उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान अंतर्गत विविध दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. तसेच सातबारावरील काही चुकीच्या नोंदी दुरुस्ती विषयक माहिती मंडळ अधिकारी राठोड यांनी दिली आहे. Tejwarta news network, Dhanora, ASHTI.
आज आपण मी धानोरा मंडळ अधिकारी आणि धानोरा मंडळांतर्गत सगळे ग्राम महसूल अधिकारी छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियाना अंतर्गत आपण विविध दाखले वाटप तसेच सातबारामधील जे चुकीच्या नोंदी आहेत किंवा काही अनवॉन्टेड नोंदी आहेत हे कमी करण्यासाठी मोहीम हाती घेतलेली आहे शासनाने. आणि ह्याच्यामध्ये अज्ञान पालन करता कमी करणे, एकत्र कुटुंब करता कमी करणे, त्याच्यामध्ये तगाई बोजा, बंडिंग बोजा ह्या गोष्टी ह्या सगळ्या नोंदी कमी करून किंवा त्याचा योग्य अंमल सातबाराला देणं ही मोहीम चालू आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे उत्पन्नाचे विविध प्रमाणपत्र, जातीचा दाखला किंवा नॉन क्रिमिनल ह्या गोष्टी पण आपण ह्या शिबिरामध्ये वितरित करत आहोत. तसेच शासनाचे जे ई पीक पाणीच आहे, ई पीक पाणी ॲपवरून सगळ्यांनी सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाणीमधून आपली नोंदी करायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान अंतर्गत आपण आज इथे धानोरा येथे मोहीम राबवलेली आहे.
धानोरा येथे मोहीम
गावचे भूषण आत्ताच नायब तहसीलदारपदी नियुक्त झालेले धारक साहेब यांचा आज परमेश्वर काका शेळके यांच्या हस्ते धानोरा ग्रामपंचायत येथे सत्कार केला. तसेच राठोड साहेब यांचा देखील सत्कार केला आणि छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान या संदर्भात दोघांनी माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे आभार.
माझी जन्मभूमी धानोरा या गावी परमेश्वर काका शेळके व सर्व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने जो सत्कार करण्यात आला त्याबद्दल मी सर्वांचा अगोदर आभार व्यक्त करतो, आभारी आहे. आणि आमचा छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत विविध दाखले प्रमाणपत्रे देण्यात आली, सातबारा शुद्धीकरण तसेच वादग्रस्त रस्त्याचे निष्करित करणे, निकाले काढणे ही मोहीम राबवली राजस्व अभियान.